गोळी चालू होती हंड्रेडची, एमसीजीची. आता ती साडेबारावर आले. चार महिन्यामध्ये खूपच म्हणजे आनंद पण वाटतोय. दोघंही आम्ही जॉईंट आहोत.
खूप छान वाटते सर. बघू शकताय ऑल पार्टिसिपेट, सरामध्ये झालेला अमेझिंग असा बदल आहे.
मोठा बाळा.
हा डिस्क्लेमर आहे, स्किन रिझल्ट आहे सरांचा.
हम्म.
सर, चार महिन्यापूर्वी आमच्या रॉयल फिटनेस फॅमिलीला आपण जॉईन झालेला आहात. आपण किती किलोचा वेट लॉस केलाय सर? आणि तुमच्या चार महिन्यापूर्वीचं आयुष्य आणि या रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये आल्यानंतरचं बदललेलं आयुष्य कसं आहे सर?
खूपच छान वाटतंय सर. चार महिने बोलण्यापेक्षा <clears throat> मी जवळजवळ बारा ते तेरा वर्ष बिगर चप्पलचा चालत होतो. अनोनी चालायचो रोज सकाळी एक तास. पण बारा तेरा वर्षामध्ये जो फरक पडला नाही तो मला चार महिन्यामध्ये फरक पडला. माझा चेहराही सर बघू शकता तुम्ही, एक फोटो टाकलेला आहे मी त्याच्यामध्ये. तर असा सुधारायचा का तीन दिवस मी घरामध्ये बसायचो, कुठं बाहेर पडत नव्हतो. महिन्यातून एकदा ते दीड महिन्यातून एकदा तो सुधारायचा असा चेहरा automatic.
By background by back by background आपण काय करताय सर?
काय नाही सर, घरी हे बिझनेस आहे मुलाचा. सध्या बरोबर बसूनच खातो, म्हणजे <laughs> आमदार साहेबांच्या बरोबर असतो कायमचा.
म्हणजे थोडक्यात तुम्ही राजकारणामध्ये पण आहात आणि बाहेर खूप सारं वेळ असल्यामुळं कदाचित चार महिन्यापूर्वीची आपली लाईफस्टाईल चुकीची असेल, काही खाणं असेल तर सर आपण किती किलोचं वजन कमी केलं आपण ह्या सिस्टम मध्ये येऊन?
होय, थोडीशी हौस आहे सर. जवळजवळ बारा ते तेरा किलोचं केलं सर. आता एकोणऐंशी ऐंशीच्या आसपास आहे.
ऑल पार्टिसिपेट बघू शकताय, वय वर्ष सर किती?
ब्याण्णव
Fifty eight.
Fifty nine.
बघू शकताय एकोणसाठ वयामध्ये सुद्धा इतका छान सरांनी बदल काढलेला आहे. सरांचा पूर्वीचा फोटो बघू शकताय आणि नंतरचा आफ्टरचा बघू शकताय तुम्ही. आणि सर स्वतः लाईव्ह आजची एनर्जी तुम्ही बघितलेली आहे ऑल पार्टिसिपेट यांनी. तर जॉईन सर्व मेंबर्सला माझी एवढीच विनंती आहे, तुम्ही ह्या सिस्टमला जॉईन झालेला आहात ना, तुमचं आयुष्य बदलवण्यासाठी जॉईन आहात. फक्त विश्वास ठेवा, आपण जे खातोय ते वर्ल्ड नंबर वन न्यूट्रिशन खातोय आणि न्यूट्रिशन ही शरीराची गरज आहे हे लक्षात घ्या. इतका छान अठ्ठावन्नाव्या वर्षामध्ये जर बदल होणार असेल तर सर कुणाला आवडणार नाही हा बदल? दुसरा विषय सर, तुमच्यामध्ये जे स्किन रिझल्ट तुम्हाला जे मिळालेले आहेत ते त्याच्यासाठी सर किती डॉक्टर्स तुम्ही चेंज केले अगोदर?
खूपच डॉक्टर वाशी मुंबई कंटाळलो सर डॉक्टर करून करून. तेव्हा गोळ्या घेतल्या का तेवढ्या पुरता बरा वाटायचा मेडिसिनने तुमच्या. गोळ्या बंद झाल्या का तो जसा आहे तसा परत त्रास व्हायचा. अक्षरशः लाज वाटायची, ही बोटं आहेत मी पूर्ण बांधायचो अशी अं, पट्टीने बांधायचो आणि लाज वाटायची का कुष्ठरोग झालाय का काय, अशा परि परिस्थिती माझी होती त्यावेळेला. पण आज खूपच म्हणजे काय विचारूच नका सर, खूपच फरक पडलाय. कारण अं, सगळी
ऑल पार्टिसिपेट ऑल पार्टिसिपेट
फॅमिलीमध्ये पण सर अच्छे.
पार्टिसिपेटला मला हेच सांगायचं आहे, सरांची वरची बोटं बघा आणि खाली झालेला बदल आहे. आणि लाईव्ह सर तुमचा हात दाखवू शकताय आमच्या लोकांना,
होय होय होय. हे
हे बघू शकताय हा बदल आहे. मात्र हा डिस्क्लेमर आहे, कारण प्रत्येकाला पर्सन टू पर्सन वेगळे रिझल्ट येत असतात. कारण सर कदाचित तुमच्या बॉडीमधले बॉडीमधली कदाचित न्यूट्रिशन कमतरता असू शकते सर ही, आणि ती न्यूट्रिशन कमतरता तुम्ही ह्या आहाराच्या माध्यमातून भरून काढल्यामुळं इतका जबरदस्त आणि अमेझिंग असा रिझल्ट सर आपल्यामध्ये आलेला आहे.
चेहऱ्याचा फोटो टाका ना. होय
या फॅमिलीतील ऑल मेंबर्सना तुम्ही काय संदेश देऊ शकता सर? कारण आजची तुमची एकोणसाठ वयामधली एनर्जी आज बघितलेली आहे, एखाद्या पंचवीस मधल्या तरुणाला सुद्धा लाजवेल इतका जबरदस्त असा आपण वर्कआउट गाईड केलेला आहे. आणि रिअली ही लाईफ सर आपल्याला एन्जॉय करायचं असेल तर रॉयल फिटनेस फॅमिली नक्की मिळाले तर आपण या माध्यमातून आमच्या लोकांना त्यांच्या आयुष्यामध्ये बदल करण्यासाठी तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता सर?
तर संदेश एवढाच आहे, जे फॅमिलीने दिलंय त्याला कारण हे सर तिसऱ्या दिवसापासून चालू केलंय ते आजपर्यंत, आणि एवढा फरक आहे का ते कायमचा माझ्या गाडीमध्ये असतो सर.
नक्की नक्की सर, कारण जर कोण नवीन पार्टिसिपेट असतील तर प्लीज मित्रांनो ह्या गोष्टीवर विश्वास ठेवा. तुमचा कोच तुमचं आयुष्य बदलवण्यासाठी तुमच्या आयुष्यात आलेला आहे. कारण आपणाला इंडियामध्ये खूप सारे खायसाठी बाहेर खूप सारे वेगळे वेगळे पदार्थ भेटत असतील, तर न्यूट्रिशन त्याच्यामध्ये नाहीये. बघू शकताय सरांचा चेहरा सुजलेला चेहरा आहे आणि
हे सर दीड दीड ते दोन महिन्यातून एकदा व्हायचं आणि तीन दिवस घरात बसायचो. काय व्हायचं माझं मलाच कळायचं नसतं. हा चेहरा आहे माझा येण्याच्या आधीचा.
बघू शकताय ऑल पार्टिसिपेट बघू शकताय हा अमेझिंग बदल आमच्या जर रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये होत असेल तर आम्ही आम्हाला आवडेल सर. खूप सारे तुमच्यासारखे खूप सारी लोक मार्केटमध्ये आहेत, खूप साऱ्या लोकांना गरज आहे. आम्ही नक्की तिथं पोहोचण्यासाठी प्रयत्न करेन सर, आणि हाच आमच्यासाठी आनंद खूप मोठा आहे sir. Yes sir, great sir, जबरदस्त सर. आणि एक संदेश जाता जाता तुम्ही सर लोकांना काय देऊ शकताय?
हॅलो.
लोकांना आपण संदेश काय देऊ इच्छित आहे सर रॉयल फिटनेस फॅमिली बद्दल आणि आपल्या आहाराबद्दल?
काय नाही सर, खरोखर सर मेडिसिन मधून जर बाहेर निघायचं असेल, कारण मी ज्या गोळ्या खाल्ल्यात ना त्या कुणीच खाल्ल्या नसतील. एवढ्या एवढ्या आजारपणाच्या गोळ्या का जवळजवळ एक ट्रिपला सात ते आठ हजाराच्या माझ्या ह्या गोळ्या व्हायच्या ह्या चेहऱ्याला ना हाताला. आणि त्याच्या बदल्यामध्ये मी हे चालू केलंय, स्वतःसाठी जगायचं ठरवलंय आणि दुसऱ्याला आयुष्य द्यायचं असं ठरवलंय. चौदा ते पंधरा लोकांना या फॅमिलीमध्ये सर आणलंय मी आजपर्यंत. आणि हे हे सर्व मी दाखवतो त्यांना माझ्यामध्ये झालेला बदल, आणि तेही स्वतः बोलतात. सर्व चेहरा पूर्ण असा गोरा झालाय सर पूर्ण, आणि माझी मिसेस आहे बरोबर.
येस सर, नक्की सर. आज ह्या वयामध्ये आपल्यामध्ये झालेला अमेझिंग बदल आम्हाला पण खूप भारी वाटलं सर, कारण रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये एक व्यक्ती येतो आणि त्याचं आयुष्यच पूर्ण बदलतं. आणि नक्की सर हे आम्हाला आवडेल आणि इतरांच्या सुद्धा आयुष्यात आपल्याला बदल घडवायचे आहेत सर खूप साऱ्या. आणि पुढच्या जर्नीसाठी शुभेच्छा सर. आणि सात वाजलेले आहेत.
धन्यवाद.